नमस्कार, मी विनया सोनुले. मी टॅरो रीडर आणि वास्तू कन्सल्टिंग करते. आज तीस वर्षाचा मला एक्सपिरियन्स आहे आणि आज आपल्याला तुम्हाला मी हे जे क्रिस्टल्स आहेत त्याचं महत्व सांगते. हे क्रिस्टल्स आपल्यावर खूप काम करत असतात. तेच आपण ब्रेसलेटच्या ह्याने किंवा पिरॅमिडच्या तत्वाने आपण काम करतो. त्याच्यातलं आपण हे वरतीच्या ह्याने जाऊया. हे जे आहे अमेथिस्ट आहे, हे राजे रजवाडे वगैरे पण आधी घालायचे आणि आता हे परत ट्रेंडमध्ये आलेलं आहे. हे निगेटिव्हिटी जाऊन पॉझिटिव्हिटी आणतात. हे तुमचं मी अगदी शॉर्टमध्ये सांगते. हे लेपिस लुझेल आहे. हे तुमचं स्पीच वाढवतं, म्हणजे लोकांशी कम्युनिकेट करताना तुम्हाला हे खूप कामी येतं. हे गुरुतत्वाच्या अंमलाखाली येतं. हे तुमचे रस्ते ओपन करतं आणि तुम्हाला एक्झॅक्ट काय करायचंय काय नाही हे सांगतं. हे कार्नियल आहे. हे तुमचं नेम फेम मिळवून देतं. ज्या कार्यामध्ये तुम्ही काम करताय पण नाही होत आहे तर ह्याच्यामध्ये सक्सेस मिळवून देतं. हे पण पाण्या हे प्रॉस्पेरिटीज आहे, तुमचं काम करून देतं. आणि हे जे आहे ग्रीन, हे ग्रीन जेड आहे. हे स्वास्थ्य चांगलं करतं आणि तुमच्या तब्येतीवर हे करतं आणि प्रॉस्पेरिटी पण ह्याने वाढते, तुमची छान होते. आणि हे आहे ते प्युअर कॉर्ड्स आहे. ह्याने तुमचं मन शांत राहतं आणि आजूबाजूचा ऑरा खूप क्लीन होतो आणि सगळी ती पॉझिटिव्हिटी तयार होत असते. त्याप्रमाणे हे पूर्ण सेव्हन चक्रा पण म्हटलं जातं. जसं आपल्या शरीराचे सेव्हन चक्राज असतात तसेच हे आपल्या घराचे पण सेव्हन चक्राज असतात. हे सेव्हन चक्रा काम करत असतात. आपल्या घरामध्ये पण एक हृदय असतं, एक हे असतं, पॉझिटिव्हिटी असते, मेंदू असतो, हा आपल्या ह्याचा असतो, वास्तुपुरुषाचा असतो. तसेच हे सेव्हन चक्रा त्याच्यावर काम करतात आणि आपली वास्तू पूर्ण बॅलन्स होते, छान होते. तसेच त्याचप्रमाणे हे रोज क्वार्ट्झ आहे. रोज क्वार्ट्झ हे रिलेशनशिप बॉन्डिंग करतं आणि घरामध्ये खूप प्रेम आणि उत्साह निर्माण करतं. त्याचप्रमाणे ह्याचं हे पिरॅमिड पण आहे. हे पिरॅमिड पण मी देत असते, तेच काम करतं त्याचं. आणि हे श्रीयंत्र देवीचं यंत्र म्हटलं जातं. हे पण तुम्ही ईशान्य कोनला ठेवून तुमची आर्थिक स्थिती चांगली करू शकता. आणि हे टुर्मुलिन आहे. टुर्मुलिन हे तुमचं निगेटिव्हिटी, अगदी कसलीही भयंकर जरी निगेटिव्हिटी असेल तर ते काढतं आणि ह्याच्यातले जे रिअल कोड्स आहेत ते पॉझिटिव्हिटी आणतं. हे पण रिअल पॉझिटिव्हिटी आणतं. हे पण छान आहे. हे एकदम मन शांत करतं आणि हे बेडरूम मध्ये ठेवल्यानंतर खूप छान शांत झोप लागते. मेन म्हणजे याने खूप शांत होतं.
तुम्ही जसं म्हणालात की हे जे अ, शास्त्र आहे ते राजे रजवाड्यांपासून अ, चालत आलेलं आहे, पण मध्यंतरी ते लोप पाव लोप पावलं आणि आता पुन्हा ट्रेंडमध्ये येत आहे.
हम्म. हो, बरोबर. कारण इंग्रजां हो कारण इंग्रजांच्या वेळेला हे आपलं सगळं लोप पावलेलं आहे.
तर त्याविषयी सांगा ना.
इंग्रजांनी पूर्ण हे दाबलेली आहे आपले हे जे पारंपरिक जे आपलं हे ज्ञान आहे, नॉलेज आहे आणि जे हे सगळं आपले स्टोन वगैरे जे होते हे राजे रजवाडे घालत होते त्यांच्या महालात असायचे, कारण त्यामुळे प्युरिटी तयार होत होती आणि प्रॉस्पेरिटी वाढत होती आणि शांत आणि चांगलं वाटायचं. पण आता हे इंग्रजांनी पूर्ण ते लोप करून त्यांनी त्यांचे काय काय धातू वगैरे काढले.